नमस्कार श्रोते हो, या व्हिडिओमध्ये आपण आज ऐकणार आहोत मनमेंहैविश्वास या विश्वास नांगरे पाटील यांच्या प्रेरणादायी पुस्तकातील शेवटचा पाठ, अखेरचीपायरी. संघर्ष, आत्मविश्वास आणि यश यांचा मंत्र देणारा हा भाग तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतो. नक्की ऐका आणि प्रेरणा मिळवा. व्हिडिओ आवडल्यास Like, Share आणि Subscribe करायला विसरू नका. चला तर मग ऐकूया अखेरचीपायरी या पाठाचा उर्वरित भाग. सुरेंद्रनाथांच्या चेहऱ्यावरचं बेरकी स्मितहास्य माझ्या नजरेतून सुटलं नाही. त्यांनी माझा बायोडेटा पुन्हा पाहिला व मला इंग्रजीत विचारलं, Mister Narayan, sorry Mister Vishwas, you are graduated in 1993. No further degree? What were you doing these long 4 years? Were you exclusively preparing for civil services? आणि मी त्वरित उत्तर दिलं, Yes sir, simultaneously I am doing some constructive social work for positive change in my village. The villages are affected by many negative, disruptive and backward tendencies. The droughts and ill yields have brought pessimism and lethargy resulting in addiction and delinquency, mainly in youth. Sir, we have established one NGO at my village which works for the upliftment of the rural youth as well as for disseminating rational, scientific and viable ideas amongst rural folks. We have made the beginning by establishing well-equipped library and study center for the students preparing for SSC, HSC and various other competitive examinations. हे मी सगळं एका दमात न अडखळता अस्खलित इंग्रजीत फाड फाड बोललो होतो. या माझ्या उत्तरानं पॅनलमधील इतर मंडळींनीही चष्म्याच्या वरच्या भागातून माझ्याकडे कौतुकानं पाहिलं. सुरेंद्रनाथ तर हसून म्हणाले, Mister Vishwas, you speak fluent English, very good. पण त्यांना मी आता कसं सांगू की हे उत्तर मी घोकून पाठ करून ठेवलं होतं. ग्रॅज्युएट झाल्यानंतर काय करतो आहेस हा अपेक्षित प्रश्न होता. सर्वसाधारणपणे सर्व उमेदवारांना विचारला जातो आणि अशा फुलटॉस बॉलवर मी षटकार लावणं हे स्वाभाविक होतं. माझं खरं इंग्रजी लगेचच सुरू झालं आणि माझं पितळ उघडं पडलं. समोरच्या पॅनलमध्ये अब्राहम हे महाराष्ट्र केडरमधील IAS अधिकारी. त्यांनी माझे ऐच्छिक विषय विचारले. मराठी साहित्य हा एक ऐच्छिक विषय असल्याचं कळताच त्यांनी मला दुसरा बाउन्सर टाकला. Mister Vishwas, can you explain why the drama Ghashiram Kotwal become controversial?
उत्तर मला ठाऊक होतं, पण सांगायचं कसं यात गोंधळलो. मी अडखळत सुरुवात केली. Sir, Ghashiram Kotwal is a Marathi play written by Vijay Tendulkar in 1972 as a response to the rise of Shiv Sena. The play caused controversy because some people believed that it hurt the feelings of Chitpavan Brahmin community and that it showed the statesman Nana Phadnavis as behind woman person. एकतर उत्तरात गोंधळ, शिवाय बिहाइंड वुमनचा अर्थ पॅनलला लागेना. मी कुलकर्णी मॅडमकडे कटाक्ष टाकला व म्हणालो, मॅडम प्लीज त्यांना बिहाइंड वुमन म्हणजे स्त्री लंपट असं सांगा. मॅडमनी त्या शब्दाचं वुमनायझर असं स्पष्टीकरण देताच थोडासा हशा फुटला. मी थोडा रिलॅक्स झालो. बॅट स्थिर झाली होती. अण्णा हजारेंचं आंदोलन त्यावेळी राष्ट्रीय पातळीवर चर्चेला होतं. मला त्यांनी अण्णांच्या राळेगण सिद्धीच्या प्रयोगाबद्दल विचारलं. सुदैवानं मी मित्रांसोबत राळेगण सिद्धीला जाऊन 2 दिवस राहिलो होतो. तिथली नसबंदी, नशाबंदी, कुऱ्हाडबंदी, चराईबंदी व श्रमदान यांच्या माध्यमातून गावाची बदललेली मानसिकता, लोकांचं आर्थिक स्वावलंबन व पाणी अडवा पाणी जिरवा योजना या त्रिसूत्रीचं मराठीतून मुद्देसूद विश्लेषण केलं, जे कुलकर्णी मॅडमनीही बेमालूमपणे इंग्रजीत रूपांतरित करून पॅनलला ऐकवलं. खाजगीकरण व जागतिकीकरणाचा ग्रामीण अर्थव्यवस्थेवर कसा परिणाम होईल, यातून समाजातील तळागाळातल्या लोकांच्या जीवनात कसा फरक पडेल, हा अत्यंत सचोटीचा प्रश्न होता. मी घटनेतल्या तरतुदी व मूलभूत हक्क, स्टेट या संकल्पनेची व्याप्ती अशा अंगानं जागतिकीकरण व खाजगीकरणाची सकारात्मक व नकारात्मक दोन्ही अंग विशद केली. मागासवर्गीयांना मिळणाऱ्या सुविधांपासून ते शहरीकरणाच्या आक्रमणापर्यंत हा प्रश्न व्यवस्थित हाताळला. 5 मिनिटं या एकाच प्रश्नांनी घेतली. युनोची पुनर्रचना कशी करता येईल या आंतरराष्ट्रीय विषयावरच्या प्रश्नावर मात्र माझी भांबेरी उडाली. रचनाच व्यवस्थित माहीत नसल्यानं पुनर्रचना कशी सांगणार? पुढचा प्रश्न इतिहासावरचा होता व थोडा खोचकही होता. भारतीय इतिहासातल्या कोणत्या महनीय व्यक्तीनं तुम्हाला भुरळ घातली आहे? Which personalities in Indian history fascinate you? इतिहासाचा आवाका मोठा, त्यात असणारी कालखंडनिहाय व्यक्तिमत्व महत्तेमध्ये, पराक्रमामध्ये, विद्वत्तेमध्ये एकापेक्षा एक सरस. मी क्षणभर विचार केला व उत्तर दिलं, वैयक्तिकरित्या माझ्या आयुष्यावर व विचारांवर 3 महनीय व्यक्तींचा प्रभाव आहे. एक छत्रपती शिवाजी, दुसरे महात्मा गांधी व तिसरे डॉक्टर आंबेडकर.
पुढचा प्रश्न याच प्रश्नाला धरून होता. काय फरक होता गांधीजी व बाबासाहेबांच्या अस्पृश्यांच्या उद्धारासंबंधीच्या धोरणांमध्ये? तुम्ही कोणत्या कोणाच्या विचारांचा जास्त पुरस्कार करता? नेमकं उत्तर देणं जिकिरीचं होतं. मी सुरुवात केली. दोघांनाही सामाजिक न्याय व समतेवर आधारित समाजरचना अभिप्रेत होती, पण दोघांचाही उद्दिष्ट साध्य करण्याचा मार्ग व साधनं वेगवेगळी होती. गांधीजींना जातीव्यवस्थेमध्ये सुधारणा घडवून आणायच्या होत्या, तर आंबेडकरांना तिचं समूळ उच्चाटन करायचं होतं. आंबेडकरांच्या मते जोपर्यंत जातीव्यवस्था आहे तोपर्यंत अस्पृश्यता राहील. गांधीजींनी उच्चवर्णीयांच्या मतामध्ये परिवर्तन आणण्यासाठी सत्याग्रह केले, उपोषणं केली. मात्र आंबेडकरांनी सत्याग्रह हे या क्षेत्रासाठी कुचकामी हत्यार आहे असं प्रतिपादन केलं. दोघांची मतांतरं जातीय निवाड्याच्या वेळी शिगेला पोहोचली. गांधीजींनी हिंदू धर्मांतर्गत अस्पृश्यता संपुष्टात आणायची होती, तर आंबेडकरांनी हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन या रोगावर उपाय शोधण्याचा प्रयत्न केला. उत्तर बरं जमलं होतं. पुढचा प्रश्न माझ्या राजाबद्दल होता, ज्याचं नाव घेतलं की अभिमानानं ऊर भरून येतो, नसा ताठरतात आणि धमन्यांतून रक्त सळसळायला लागतं. त्या शिवरायांसंबंधी पॅनलनं पुढची गुगली टाकली. What was the concept of Swarajya and why Shivaji is considered to be the great noble king? हा प्रश्न ऐकताच मी हरकलो. मला माझ्या अभिमानासंबंधी, अख्ख्या महाराष्ट्राच्या दैवतासंबंधी बोलायला कुठून सुरुवात करावी हा प्रश्न पडला. मी माझ्या मायबोलीतून सुरुवात केली. सर्वसामान्य रयतेसाठी निर्माण केलेलं सार्वभौम कल्याणकारी राज्य म्हणजे स्वराज्य होय. जनता ही स्वराज्याची मालक आणि राज्यकर्ता म्हणून मी स्वराज्याचा विश्वस्त हीच भूमिका छत्रपती शिवाजींनी जोपासली. शिस्तबद्ध लष्कराचा व संरचनात्मक प्रशासनाचा उपयोग करून शिवरायांनी निर्माण केलेली सुधारणावादी आणि प्रभावशाली यंत्रणा म्हणजे स्वराज्य. त्या काळात प्रचलित महिलांना युद्धातील लूट समजणं, धार्मिक स्थळांचा विध्वंस करणं, गुलामगिरी आणि जबरदस्तीनं धर्मांतर अशा प्रथांना व परंपरांना महाराजांनी प्रतिबंध घातला. छत्रपती शिवाजींचं जीवनचरित्र हा एक चमत्कार आहे. एका जन्मात एवढ्या सगळ्या उपलब्धी निर्माण करणं हे अचंबित करणारं आहे. त्यांनी युद्धशास्त्राचे नियम बदलले, कामाची विभागणी केली, कररचना बदलली, वशिलेबाजी व भ्रष्टाचाराचं उच्चाटन केलं, नैतिकता, शिस्तबद्धता आणि विश्वसनीयता प्रशासनाचं स्तोत्र बनवलं.
समतेचं तत्त्व स्वीकारलं. त्यांचं शेतीविषयक धोरण, पर्यावरण नीती, नवीन गोष्टींचा पुढाकार, सहकाऱ्यांना प्रेरणा, आदेशाची साखळी, अधिकार व कर्तव्य यांचा समतोल, गनिमी कावा, गुप्तहेर खातं, घोडदळ व आरमारांचा प्रभावशाली वापर यांचं नियोजन, नेतृत्व, समर्पण, दूरदृष्टी, व्यापारनीती, गडकिल्ल्यांची उभारणी, महिला व भिन्न धर्मांविषयीचा आदर या व अशा सगळ्या विलक्षण आणि पुरोगामी वैशिष्ट्यांनी त्यांचं वेगळेपण उठून दिसतं. त्यांच्या उक्ती आणि कृतीतून त्यांचं महान आणि थोर व्यक्तिमत्व जागोजागी प्रगट होतं. खरं तर त्यांना भारताच्या आधुनिक राष्ट्रवादाचे आणि धर्मनिरपेक्ष स्वराज्याचे संस्थापक म्हणणं अधिक उचित होईल. खरं तर छत्रपती शिवाजींच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी 22 वर्ष मुघलांशी केलेल्या संघर्षातच शिवाजींनी रुजवलेल्या राष्ट्रभक्ती व राष्ट्रनिष्ठेच्या मूल्यांची प्रचिती येते. मी बोलत असतानाच पॅनलनी माझं उत्तर थांबवलं. या माझ्या शक्तिस्थळाच्या प्रांतात मला फार वेळ मुलुखगिरी करू द्यायची नव्हती. यानंतर मुलाखतीची दिशा अपेक्षेप्रमाणे नेमबाजीकडे वळाली. बायोडेटामध्ये विद्यापीठ पातळीवर रौप्य पदक असल्यानं या विषयाची माझी चांगली तयारी होती. यावरचा प्रश्न असा होता की what do you have inside you to hit the bull's eye? टार्गेटवर अचूक नेम साधता येईल असे कोणते गुण तुझ्यात आहेत?